नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महत्त्वाची बोलणी करण्यासाठी राष्ट्रपती प्रणब मुखर्जी जॉर्डनमध्ये दाखल, इस्रायल आणि पॅलेस्टाईनचाही दौरा करणार. डॉ. बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या भूमिपूजनासाठी पंतप्रधान उद्या मुंबईत. आखाती देशांमधली परिस्थिती सुधारण्यात भारताची भूमिका महत्त्वाची असल्याचं उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. प्रदूषण रोखण्यासाठी नैसर्गिक वायूवर आधारित उद्योग सुरू करण्याची पेट्रोलियम मंत्र्यांची सूचना. ज्येष्ठ गीतकार आणि संगीतकार रवींद्र जैन यांच्या पार्थिव देहावर मुंबईत अंत्यसंस्कार. आणि कोकण किनारपट्टीवर जोरदार वारे वाहण्याची शक्यता, मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा. सविस्तर वृत्त. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांचा 6 दिवसांचा पश्चिम आशियाई देशांचा दौरा आजपासून सुरू झाला असून जॉर्डनमध्ये अम्मान इथं त्यांचं आगमन झालं. जॉर्डनचे अध्यक्ष राजे अब्दुल्ला यांनी त्यांचं शाही स्वागत केलं. 6 तासांचा विमान प्रवास करून राष्ट्रपती अल हुसेनी पॅलेसमध्ये दाखल झाले. प्रतिनिधी स्तरावरची चर्चा होण्यापूर्वी राष्ट्रपतींनी राजे अब्दुल्लांशी अर्धा तास चर्चा केली. जॉर्डनमध्ये 2 दिवस मुक्काम केल्यानंतर राष्ट्रपती इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा दौरा करतील. या दोन्ही ठिकाणी गेले काही आठवडे हिंसाचार सुरू असल्यानं इथल्या काही ऐतिहासिक स्थळांना भेट देण्याचा बेत राष्ट्रपतींना रद्द करावा लागणार आहे. राज्यातील 2 महत्त्वाच्या पायाभूत विकास प्रकल्पांचं तसंच डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं भूमिपूजन उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत होणार आहे.
देशातील सर्वात मोठ्या जवाहरलाल नेहरू बंदराच्या चौथ्या कंटेनर टर्मिनलचं भूमिपूजन उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहेत. मुंबईच्या एक दिवसाच्या दौऱ्यातील भरगच्च कार्यक्रमातील पंतप्रधानांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. पंतप्रधान पदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर वर्षभरातील मोदी यांची या बंदराला ही दुसरी भेट आहे.
नवी मुंबई शहरानजीक असलेल्या या बंदरातील कार्यक्रम आटपून पंतप्रधान मुंबईला रवाना होतील. मुंबईत अंधेरी पूर्व ते दहिसर पूर्व आणि दहिसर पूर्व ते DN नगर या मेट्रो रेल्वेच्या अनुक्रमे 2 आणि 7 टप्प्याचं भूमिपूजन करतील. पंतप्रधानांच्या मुंबई दौऱ्यातला दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे इंदू मिलमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं भूमिपूजन. इंदू मिलच्या 12 एकर जमिनीवर हे स्मारक उभारण्यात येणार असून त्यासाठी सुमारे 425 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. इंदू मिलमधील भूमिपूजनानंतर दादरच्या चैत्यभूमीलाही पंतप्रधान भेट देणार आहेत. या कार्यक्रमानंतर वांद्रा कुर्ला संकुलात पंतप्रधान रॅलीलाही संबोधित करतील.
बदलत्या जागतिक परिस्थितीत आखाती देशात शांतता, सुरक्षा आणि स्थैर्य निर्माण करण्यात भारत महत्वाची भूमिका बजावू शकतो असा विश्वास उपराष्ट्रपती डॉ. मोहम्मद हमीद अन्सारी यांनी व्यक्त केला. पुण्यात सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या Link West India and for Gulf या विषयावरील चर्चासत्राचं उद्घाटन अन्सारी यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. विविध क्षेत्रात आखाती देशांशी सहकार्य आवश्यक असून भारताच्या त्यादृष्टीनं अतिशय सकारात्मक वाटचाल सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दहशतवादी कारवाया आणि अंमली पदार्थांच्या तस्करीविरोधात भारत आणि आखाती देशांनी सहकार्य करण्याचं ठरवलं असल्याचं अन्सारी यांनी सांगितलं. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मुंबईत इंदू मिलच्या जागेवर भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं भूमिपूजन उद्या पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीनं दिलेल्या एका महत्वाच्या आश्वासनाची ही पूर्तता असल्याचं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. आज मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. या आनंदाच्या सोहळ्यात सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमानंतर पंतप्रधान जाहीर सभा घेणार असून या सभेला राज्यभरातून आंबेडकरांवर प्रेम करणारे सुमारे 1.5 लाख लोक उपस्थित राहतील असंही दानवे यांनी यावेळी सांगितलं. वायू प्रदूषण रोखण्यासाठी उद्योजकांनी नैसर्गिक वायूवर आधारित उद्योग सुरू करावेत असं आवाहन केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू खात्याचा स्वतंत्र कार्यभार असणारे राज्यमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केलं आहे. आज पुण्यात घरगुती गॅसचं ई-बुकिंग करण्याच्या आणि सिलेंडर घरी आल्यावर डेबिट किंवा क्रेडिट कार्डतर्फे पैसे देण्याच्या योजनांचा शुभारंभ करताना ते बोलत होते. आजपर्यंत जवळपास 35 लाख ग्राहकांनी गॅस सिलेंडरवरचं अनुदान सोडून दिलं आहे. त्यामुळे कोणत्याही अनामत रकमेशिवाय 25 लाख घरांमध्ये नवीन गॅस जोडण्या देता आल्या. या आर्थिक वर्षात किमान 50,000 पुणेकरांनी गॅस सिलेंडरवरचं अनुदान सोडून द्यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. पुण्यात ठिकठिकाणी बसवण्यात येणाऱ्या किऑस्क मशीनचंही त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
औसा तालुक्यात शिंदाळा इथं महाजनकोच्या वतीनं 110 मेगावॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज लातूर इथं एका पत्रकार परिषदेत दिली. लातूर जिल्ह्यातले खासदार, आमदार, महावितरण कंपनीचे अधिकारी आणि महसूल विभागाचे अधिकारी यांची बैठक घेऊन बावनकुळे यांनी त्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. संपादित करण्यात आलेल्या जमिनीचे 22 कोटी रुपये शेतकऱ्यांना देणं शिल्लक आहे. त्यापैकी 8 कोटी रुपयांचे धनादेश आजच देण्यात आले असून उर्वरित रक्कम एका महिन्यात दिली जाईल. नियोजित प्रकल्पाचं भूमिपूजन पुढच्या महिन्यात केलं जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी आणि वीज पुरवठा प्राधान्यानं देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही जलसंपदा तसंच नंदुरबारचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी दिली. नंदुरबार इथं आज डॉ. हेडगेवार समितीच्या रौप्य महोत्सवानिमित्त कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं जैविक विविधता सप्ताह आणि कृषी तंत्रज्ञान महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाच्या समारोप समारंभात ते आज बोलत होते. राज्यातले रखडलेले जलप्रकल्प पूर्ण करण्यासाठी सुमारे 90,000 कोटी रुपयांची आवश्यकता आहे, असं ते म्हणाले. यावेळी आदिवासी भागात आधुनिक शेती तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या आणि पर्यावरण संरक्षणाचं कार्य करणाऱ्यांचा महाजन यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मराठवाड्यासह महाराष्ट्रातल्या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्यासाठी त्यांना 10 वर्षांचं विशेष पॅकेज द्यावं, अशी मागणी भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांनी केली आहे. आज ते नांदेड इथं पत्रकारांशी बोलत होते. शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी, 100% वीज बिल माफी, जोडधंद्यासाठी 50% अनुदान तसंच तुषार आणि ठिबक सिंचन योजनांवर 90% अनुदान दिलं तरच शेतकरी खऱ्या अर्थानं पुन्हा उभा राहील, असंही खतगावकर यांनी म्हटलं आहे. आरोग्य म्हणजे केवळ रोगमुक्त असणं असं नाही, तर आजच्या धकाधकीच्या जीवनात स्वतःच्या मानसिक आरोग्याबाबत जागरूक असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीचा परिणाम मानसिक आरोग्यावर होताना दिसतो. जागतिक मानसिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं या समस्येची गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे.
आज जागतिक मानसिक आरोग्य दिन. सध्याच्या सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीत मानसिक आरोग्य हे धनसंपदा करणं अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तसंच ते कायम ठेवणं तितकंच आव्हानात्मक आहे. समाजाच्या प्रत्येक स्तरावर विभिन्न वयोगटातील व्यक्तींना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. कौटुंबिक आर्थिक समस्यांमुळे मानसिक दडपणाखाली असताना मानवी आयुष्य हे सरळ सोपं नसतं. जीवन वळणावर अनेक चढ उतार पाहावे लागतात.
नातेसंबंधांमधील गुंतागुंत व्यक्तिनिहाय भिन्न असू शकते, पण मनावरील आघातामुळे मानसिक आजार बळावतो आणि नंतर त्याचा शरीरावरही विपरीत परिणाम होतो. आयुष्यात दुःख आणि समस्या जीवनाचा अपरिहार्य भाग आहे, त्याला तर आपण टाळू शकत नाही. मग उपाय तरी काय? मनाचं आरोग्य जपण्यासाठी कधी कधी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्यायला हरकत नाही. आपल्याला मानसिक आजार आहे हे स्वीकारण्यास अनेक जण तयार नसतात. लोक काय म्हणतील हा विचारच त्यांना आतल्या आत खात असतो. मानसिकदृष्ट्या खंबीर राहण्यासाठी औषधांसोबतच मानसिक आधाराचीही तितकीच गरज आहे. कुटुंब संस्थेची तर त्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. प्रत्येक व्यक्तीची मानसिक शक्तीची तीव्रता कमी अधिक असते. प्रतिकूल परिस्थितीचा सामना करण्यासाठी, मानसिक नैराश्यातून बाहेर पडण्यासाठी सामाजिक आधारही तितकाच महत्त्वाचा आहे.
जागतिक मानसिक आरोग्य दिनाच्या पार्श्वभूमीवर मानसिक आरोग्य कसं जपता येईल या विषयावर अधिक प्रकाश टाकण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रथमेश कुलकर्णी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार डॉक्टर.
नमस्ते.
9:30च्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
मानसिक आरोग्य दिनाचं महत्त्व काय आजच्या दिवशी?
1992मध्ये वर्ल्ड फेडरेशन ऑफ मेंटल हेल्थने हा दिवस साजरा करण्यास सुरुवात केली आणि तेव्हापासून वर्ल्ड हेल्थ ऑफ ऑर्गनायझेशनने दरवर्षी या दिवस साजरा करण्यासाठी आणि 4 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर हा मानसिक आरोग्य सप्ताह साजरा करण्यासाठी एक थीम असते. तर यावर्षीची थीम आहे डिग्निटी इन मेंटल हेल्थ. तर डिग्निटी इन मेंटल हेल्थ म्हणजे मानसिक रुग्णांची आत्मसन्मानाने जगण्यासाठी प्रयत्न केला जाणे.
बरोबर. पण हे मानसिक स्वास्थ्य म्हणजे नेमकं काय आहे?
फक्त मानसिक आजार नसणं ह्याला आपण मानसिक स्वास्थ्य म्हणू शकत नाही. तर आपल्या रोजच्या जीवनात येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांना आपण व्यवस्थितपणे हाताळणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे मानसिक स्वास्थ्य म्हणण्यासाठी.
पण एखाद्याला राग येत असेल तर तो राग येतो म्हणजे तो मानसिक रुग्ण आहे का?
असं नाही.
हां,
म्हणजे एखाद्या माणसाला फक्त राग येतो आहे तर आमच्याकडे जर कोणी आला की हा माणसाला खूप राग येतो असं म्हणून, तर आम्ही त्याला आमच्या DSM म्हणजे डायग्नोस्टिक अँड स्टॅटिस्टिकल मॅन्युअलनुसार आम्ही त्याला काही डायग्नोसिस देणार नाही, पण त्या रागाचं, त्या ताणतणावामुळे आलेल्या रागाला व्यवस्थितपणे हाताळणं खूप गरजेचं आहे. त्या रागामध्ये तो वस्तू फेकत असेल किंवा कुणाला तरी मारहाण करत असेल तर ते बरोबर नाही.
म्हणजे तो रुग्ण नसतो, मानसिक रुग्ण, पण त्या क्षणी त्याला राग येत असतो आणि ते तुम्ही सगळ्या चाचण्या केल्यानंतर तुम्हाला ते लक्षात येतं. पण व्यसनाधीनता पण एक त्याचं मुख्य कारण आहे ना?
अगदी बरोबर. बरोबर. म्हणजे ह्या राग येणं किंवा चिंता निर्माण होणं, या ताणतणावामधनं ज्या चिंता निर्माण होतात त्याच्यापासून दूर जाण्यासाठी बरेच लोक व्यसनाधीनतेमध्ये जातात. म्हणजे सिगरेट पिणं किंवा दारू पिणं, हे या व्यसनाधीनतेमध्ये जाणं हा सुद्धा एक मानसिक आजारच आहे.
हां, पण यासाठी समुपदेशन घेतलं जातं, तर हे समुपदेशन म्हणजे नेमकं काय आहे?
समुपदेशनामध्ये बऱ्याच प्रकार येतात, म्हणजे रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर थेरपी आम्ही म्हणतो किंवा कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी म्हणतो. तर महत्त्वाचं असं असतं की आपण जेव्हा दुसऱ्यांना आपण सांगतो की तू असं कर, तू तसं कर, त्यावेळेस आपण सांगू शकतो, कारण आपण त्या गोष्टीकडे एक त्रयस्थपणे बघू शकतो, म्हणजे आपण त्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून बघू शकतो. पण जेव्हा आपल्यावरती प्रॉब्लेम येतो तेव्हा आपण हे व्यवस्थित बघू शकत नाही, कारण आपण ते त्रयस्थपणे नाही बघू शकत.
म्हणजे कसे आपले त्रयस्थपणे आपले प्रश्न बघायचे म्हणजे नेमकं काय करायचं?
त्रयस्थपणे बघणं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या समस्येचं मूळ कुठे आहे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. तर आपण जेव्हा असा विचार करतो की आपल्या समस्येचं मूळ काय आहे, आपण ती सॉल्व्ह कशी करू, आपण हे जर प्रयत्न केले तर आपण त्या समस्येला व्यवस्थितपणे सॉल्व्ह करू शकतो, सामोरं जाऊ शकतो.
सामोरं जाऊ शकतो. पण हे बऱ्याचदा असं कळत असतं की हे केलं की असं होईल, हे केलं की तसं होईल, पण हे कळत असतं पण वळत नाही, त्यासाठी काय करायचं?
अगदी बरोबर. बरेच आमचे पेशंटसुद्धा असं म्हणतात की आम्हाला कळतंय पण वळत नाही डॉक्टर, काय करू? तर त्यासाठी हे समुपदेशन आहे, हे फक्त पेपटॉक नाही आहे, ह्याच्यामध्ये स्ट्रक्चर्ड थेरपी असते. तर प्रत्येक सेशन्स असतात, त्याच्यानंतर पेशंट्सकडनं किंवा क्लायंट्सकडनं आम्ही ते करून घेतो आणि त्यांना होमवर्क दिला जातो आणि ते होमवर्क करून मग आपल्या रोजच्या वागण्यामध्ये बदल होतो.
अच्छा, बरोबर. पण असे नेमके किती मानसिक आजार आहेत आणि कुठली लक्षणं आहेत, म्हणजे कसं ओळखायचं की या व्यक्तीला मानसिक आजार झालाय?
तसे बरेच मानसिक आजार आहेत, पण महत्त्वाचा म्हणजे डिप्रेशन, अँझायटी, सिझोफ्रेनिया हे ॲडल्ट्समध्ये होणारे मानसिक आजार आहेत. आणि लहान मुलांमध्ये सुद्धा आपल्याला चंचलता खूप कॉमनली बघायला मिळते आणि रात्री लघवी करणे, बिछाना गीला करणे, ओला करणे हे सुद्धा मानसिक आजारमध्ये येतं.
हां. हम्म. हम्म. किंवा कधी कधी खूप आनंद होतो, कधी कधी खूप रडावंसं वाटतं.
हो, तो सुद्धा एक बायपोलर डिसऑर्डर असा एक आजार आहे ज्याच्यामध्ये खूप आनंद होतो, कधी कधी कभी खुशी कभी गम जसं म्हणतात तसं.
हां.
तर आणि त्याच्या लक्षणांमध्ये डिप्रेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला झोप व्यवस्थित न येणे, आपल्या मनात उदास वाटत राहणे, काही करायची इच्छा न होणे, भूक न लागणे. त्याच्यानंतर स्किझोफ्रेनियामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला असं दिसून येतं की पेशंट एकट्यामध्येच बोलतो आहे, हातवारे करतो आहे किंवा कुणाशी बोलत नाहीये, एकटा बसून राहतो आहे, हे सुद्धा स्किझोफ्रेनियाचं लक्षण असू शकतं.
हम्म, हम्म. पण किशोरवयीन मुलांमध्ये हे प्रमाण खूप दिसतंय, तर नेमकं काय मार्गदर्शन कराल तुम्ही पालकांना, त्या त्या मुलांना?
पालकांना सगळ्यात महत्त्वाचं मार्गदर्शन म्हणजे पालकांनी अनावश्यक सक्ती करणं थांबवायला पाहिजे. कारण आजकाल असं बघायला मिळतं की पालक आपल्या मुलांवरती खूपच सक्ती करतात की तुला एवढे पर्सेंटेज आलेच पाहिजेत, तेवढे पर्सेंटेज आलेच पाहिजेत, तुला इकडे मेडिकलला ॲडमिशन मिळालीच पाहिजे, इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालीच पाहिजे. तर ही अनावश्यक सक्ती काही कामाची नाही. आपल्या क्षमतेनुसार त्या मुलामध्ये वाढ होत असते आणि त्याची प्रगती होत असते. त्याचनुसार पौगंडावस्थेमध्ये येताना मुलांमध्ये हॉर्मोनल आणि शारीरिक चेंजेस होत असतात, त्या चेंजेससोबत मानसिक बदलसुद्धा होत असतात. तर हे मानसिक बदल लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे.
जसं ही स्थिती मुलांमध्ये आहे तशीच ती एक 40 नंतर 50 नंतर स्त्रियांमध्ये देखील येते.
हो, कारण 50 नंतर स्त्रियांमध्ये सुद्धा हॉर्मोनल चेंजेस होत असतात आणि मेनोपॉझल चेंजेस आपण जे म्हणतो त्यामुळे त्यांना डिप्रेशन होणं, अँझायटी होणं हे खूप कॉमन आहे.
हां हां. पण मग त्यासाठी त्यांनी नेमकं काय करायला हवं अशा वेळेला?
समुपदेशनाने जर प्रश्न मिटत नसतील तर औषधोपचार करणं खूप गरजेचं आहे.
प्रश्न मिटला. बरोबर. पण हा मानसिक आजार असलेल्या व्यक्तीकडे समाज फार चांगला बघत नाही, म्हणजे हा वेडा आहे असंच एक समज असतो.
बरोबर बरोबर बरोबर.
तर तो दृष्टिकोन बदलण्यासाठी काय करायला हवं असं वाटतं?
दृष्टिकोन बदलण्यासाठी महत्त्वाचं आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की दृष्टिकोन तसा असण्याचं कारण काय आहे.
हां
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मानसिक आजार आहे असं कोणी बघत नाही.
हां.
आपण त्याला एक तो वेडाच आहे असं आपण त्याला एक लेबलिंग करून टाकतो.
बरोबर बरोबर.
तर ते लेबलिंग करणं फार वाईट आहे. त्याच्यामुळे त्याला एक स्टिग्मा मिळतो की हा वेडा माणूस आहे.
हां.
तर मग तो स्टिग्मा मिळाल्यामुळे प्रॉब्लेम्स होतात.
बरोबर.
त्यामुळे दृष्टिकोन व्यवस्थित चांगला राहत नाही.
चांगला राहत नाही. म्हणजे समाजाने त्या व्यक्तीकडे तो एक आजार आहे त्याला झालेला ह्या दृष्टीने बघायला हवं.
बरोबर बरोबर.
पण बऱ्याचदा असं डॉक्टर दिसतं की मुलांना सांगितलं जातं की तू बघा नीट वागत नाहीयेस, तुला त्याच्याकडे घेऊन जाईन, त्या डॉक्टरकडे घेऊन जाईन, तर ह्याचा देखील परिणाम त्या मुलांवर होत असेल?
हो, बऱ्याचदा आपल्याला असं दिसतं की मुलांनाच काय मोठ्यांना सुद्धा त्यांचा वागण्यात बदल असेल तर तू व्यवस्थित वागत नाही ना, मी आता त्या मानसोपचार तज्ञांकडे तुला घेऊन जाईन असं म्हणलं जातं.
हां हां हां
त्यामुळे अशामुळे काय होतं, त्याच्याबद्दल एक भीती निर्माण होते की मला मानसिक आजार म्हणजे काहीतरी वाईटच आहे.
हां.
तर ती भीती निर्माण झाल्यामुळे सुद्धा तो दृष्टिकोन फारच वाईट होऊन जातो.
वाईट आहे आणि त्याचे दुष्परिणाम थोड्या दिवसांनी दिसून येतात.
बरोबर.
ते नेमकं आजच्या मानसिक आरोग्य दिनानिमित्त आपण इथे आला आहात तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मानसिक आजाराबद्दल शास्त्रीय माहिती अवेलेबल आहे, तर ती शास्त्रीय माहिती मिळवण्याचा प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे असा या एखाद्या माणसाला जर मानसिक आजार आहे याची लक्षणं दिसत असतील तर त्यांनी स्वतःला जर समजली तर त्या स्वतःनी सायकॅट्रिस्टकडे किंवा सायकोलॉजिस्टकडे जाऊन त्याची ट्रीटमेंट करून घेण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर ट्रीटमेंटसोबत समुपदेशन करून घेण्याचा प्रयत्न करावा. आणि जर दुसऱ्याला मानसिक आजार आहे असं आपल्याला समजलं तर त्याच्यावरती शिक्का मारू नका, असं म्हणू नका की तो वेडाच आहे.
त्याला एक आधार द्या. हां
त्याला सुद्धा आधाराची गरज आहे, तर त्याला आधार देणं खूप गरजेचं आहे.
हां.
मानसिक रुग्णाला आधार दिला तर तो लवकर बाहेर पडतो मानसिक आजारातून.
खरं आहे. बरोबर. म्हणजे मी आता एके ठिकाणी गेले होते एका वृद्धाश्रमात, तिथे पाहिलं की एक 25 वर्षाची तरुणी त्या वृद्धाश्रमात होती आणि आम्ही चौकशी केली तर कळलं की तिला मानसिक आजार आहे म्हणून तिला तिथे आणून टाकलं. हे असं आपण ग्रामीण भागात पण खूप बघतो. तर नेमकं मुंबई शहरामध्ये किंवा कुठल्या शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये आपण काय पाहता, नेमकं मानसिक रुग्णांची स्थिती कशी आहे?
सध्या शहरांमध्ये पूर्वीपेक्षा तरी बराच सुधार आहे, परंतु ग्रामीण भागात अजूनही ती तोच प्रकार चालतो, भूतबाधा झाली असं म्हणतात.
हां,
तर तसं म्हणण्याऐवजी जर त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट करून गेली, आजकाल आणि सध्या औषधोपचार खूप अवेलेबल आहेत, ते जर करून दिले तर त्यांच्या जीवनामध्ये खूप फरक पडेल.
खरंय
आणि त्यांना आयसोलेट करून तर काही फायदा होणार नाही आहे.
खरंय.
त्याच्यापेक्षा त्यांना जर आपण कम्युनिटीमध्ये पार्टिसिपेट करून घेतलं तर खूप फायदा होईल.
एक त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करायला हवा.
आत्मविश्वास निर्माण करून त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहायला मदत केली गेली पाहिजे.
बरोबर बरं
सध्या बऱ्याच NGO आहेत, सोशल वर्कर्स आहेत, ते सुद्धा ह्याच्यामध्ये काम करतात.
बरं. पण बऱ्याचदा असं वाटतं लोकांना की अरे मानसिक आजार झाला म्हणजे खूप खर्चिक आहे, तर तसं खर्चिक आहे का ते?
बरोबर. तसं खर्चिक नाही आहे, कारण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सरकारी रुग्णालयांमध्ये किंवा जिल्हा रुग्णालयांमध्ये किंवा महानगरपालिकाच्या रुग्णांमध्ये ही अगदी मोफत सुविधा उपलब्ध केली जाते, कारण सध्या सगळीकडे तज्ज्ञ डॉक्टर्स अवेलेबल आहेत.
खरंय.
बऱ्याच ठिकाणी आहेत, सगळीकडे म्हणण्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी अवेलेबल आहेत.
हां, पण प्रत्येक तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर तुम्ही जाऊ शकता, महानगरपालिकांच्या इस्पितळामध्ये तुम्ही जाऊन उपचार घेऊ शकता.
जिल्हा स्तरावरती तर नक्कीच आहेत. हो हो हो.
डॉक्टर, आज मानसिक आरोग्य दिनानिमित्त आपण इथे आलात आणि या विषयावर महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली, त्याबद्दल आभार.
धन्यवाद.
वळूया इतर बातम्यांकडे. FTIच्या विद्यार्थ्यांचं शिष्टमंडळ आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव सुनील अरोरा यांच्यात आज चर्चा झाली. मुंबईतल्या फिल्म्स डिव्हिजन इथं आज झालेल्या चर्चेच्या चौथ्या फेरीत विद्यार्थ्यांनी आपले विविध मुद्दे मांडले. FTIचे विद्यार्थी आणि केंद्र सरकार यांच्यातल्या चर्चेची पुढची फेरी दिल्लीत होण्याची शक्यता असून यावेळी माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांच्याशी चर्चा अपेक्षित आहे. FTIच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी फिल्म्स डिव्हिजनचे महासंचालक मुकेश शर्मा यांना एक अहवाल तयार करण्याची सूचना देण्यात आली होती. हा अहवाल तयार करण्याचं काम सुरू झालं असून मुकेश शर्मा आणि विद्यार्थ्यांमध्ये आज बैठक झाली. दरम्यान FTIच्या विद्यार्थ्यांनी आज मुंबई दूरदर्शनला भेट देऊन कामकाजासंदर्भात माहिती जाणून घेतली. यावेळी मुकेश शर्मा यांच्यासह FTIचे संचालक प्रशांत पाठराबे, मुंबई दूरदर्शन वृत्त विभागाचे संचालक सुदर्शन पनतोडे उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील माणगावचे तहसीलदार आणि त्यांच्या पथकावर वाळू माफियांनी हल्ला केल्याप्रकरणी पोलिसांनी आज 3 जणांना अटक केली. या शासकीय कामात अडथळा आणणाऱ्या तोतया पत्रकाराचाही समावेश आहे. माणगावचे तहसीलदार महेश सागर आणि त्यांच्या पथकानं गेल्या 2 दिवसांपासून धडक कारवाई सुरू केली होती. या कारवाईत त्यांनी 2 लाख रुपयांचा दंडही वसूल केला. या कारवाई दरम्यान काल रात्री वाळू माफियाने कारवाई पथकावर हल्ला केला.
8 ते 10 गाड्या आल्या. त्या 10 गाड्या आम्ही रितसर चेक केल्या, त्याचं रजिस्टर सुद्धा आम्ही मेंटेन केलं, त्याच्यामध्ये रॉयल्टी पण खरोखरची होती, गाड्या व्यवस्थित होत्या, आम्ही त्या गाड्या सोडून सुद्धा दिल्या. पण नंतर एक गाडी आली की जी अतिशय वेगाने आली, आम्ही त्या गाडीच्या मागे गेलो आणि मग त्या गाडीला आम्ही घेऊन इथे माणगावमध्ये घेऊन आलो. तेवढ्यामध्ये एक साधारणपणे 8 ते 10 गाड्या या लोकांच्या आल्या आणि ते अख्खी 70-80 लोकांचा तो जमाव आणि तो आमच्याकडे येऊन दादागिरी करायला लागला.
गडचिरोली जिल्ह्यात आज 2 जहाल नक्षलवादी शरण आले. पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी आज ही माहिती दिली. नक्षलवादी चळवळीत अनिच्छेने पडलेल्या तरुणांना अभय देऊन त्यांना आत्मसमर्पण करण्यास प्रवृत्त करण्यासाठी राज्य सरकारनं सुरू केलेल्या नवजीवन आत्मसमर्पण योजनेस अनुकूल प्रतिसाद मिळू लागला आहे. गेल्या 3 वर्षात गडचिरोली जिल्ह्यात 130 जहाल नक्षलवादी कार्यकर्ते पोलिसांना शरण आले आहेत. यात 3 मोठ्या दलम कमांडरांचा समावेश आहे, अशी माहिती गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी दिली आहे.
2013-14 पासून जे पुन्हा एक जो आत्मसमर्पणाला वेग आलेला आहे, त्यामध्ये मुख्यतः शासनानं सुरू केलेली नवी सुधारित आत्मसमर्पित योजना, ज्यामध्ये त्यांना जास्त बक्षिसाची रक्कम मिळते, जमिनीचा पट्टा मिळतो, परत स्वयंरोजगारासाठी कर्ज मिळतं, मुलाच्या शिक्षणाच्या स्कॉलरशिप मिळते आणि बाकी इतर जे काय शासनाच्या 20 स्कीमचे बेनिफिट्स त्यांना देण्यात येतात.
आत्मसमर्पित कार्यकर्त्यांची सुरक्षा, त्यांच्या रोजीरोटीची व्यवस्था आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात त्यांना चांगली वागणूक यांचा नवजीवन योजनेत समावेश आहे. तसंच पोलिसांकडून नक्षलबहुल भागात सरकारच्या विकास योजनांची माहिती घरोघर देण्यात येत आहे. राज्यातील पोलीस पाटलांच्या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधलं जावं यासाठी महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशनच्या वतीनं आज अमरावती इथं विदर्भ विभागीय अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं. या अधिवेशनाला संपूर्ण विदर्भातील पोलीस पाटलांनी हजेरी लावली होती. ग्रामीण भागात पोलीस पाटील म्हणून काम करताना गावातील सण, उत्सव, सामाजिक आणि शासकीय उपक्रम तसंच विविध लोकोपयोगी कार्यक्रमांमध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडावी लागते. गावात घडणाऱ्या तंट्यापासून अन्य गुन्ह्यांवर लक्ष ठेवून पोलिसांना तपासात सहकार्य करावं लागतं. मात्र गाव पातळीवरील इतक्या महत्त्वाच्या पदाकडे शासनाचं दुर्लक्ष होत असल्याचं मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलं. अल्पशा मानधनावर काम करणाऱ्या पोलीस पाटलांना दरमहा 10,000 रुपये मानधन, मृत पोलीस पाटलांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरी तसंच पोलीस पाटील या पदाची वयोमर्यादा 60 ते 70 करण्यात यावी अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार करण्याकरता आंबेडकरी चळवळीतल्या पश्चिम महाराष्ट्रातले कलावंत एकाच व्यासपीठावर येत असल्याची माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी आज कोल्हापुरात दिली. या चळवळीतल्या कलावंतांची बैठक आज कोल्हापुरात झाली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. बाबासाहेबांच्या 125व्या जयंती उत्सव काळात प्रबोधनपर कार्यक्रम करण्यात येणार असून त्यांचं अप्रकाशित साहित्यही प्रकाशित करण्यात येणार असल्याचं कांबळे म्हणाले. राज्यात भाजपा सेना युतीचं सरकार येण्याकरता कोळी समाजानं पाठिंबा दिला होता. हे सरकार सत्तेवर येऊन अनेक महिने झाले तरीही राज्यात अनेक ठिकाणी कोळी समाजावर अन्याय सुरू आहे. त्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सरकारकडून न झाल्यास उग्र आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र कोळी समाज संघाचे अध्यक्ष अनंत तरे यांनी दिला आहे. लोणावळ्यात आज कोळी बांधवांची राज्यस्तरीय सभा झाली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. पुणे जिल्ह्यातल्या वाल्हे इथल्या वाल्मिकी ऋषी यांच्या मंदिराचा विकास करण्यासाठी राज्य सरकारनं अनुदान द्यावं, पूर्ण कोळी जमात पूर्वीसारखी अनुसूचित जमातीत समाविष्ट करावी या आणि इतर मागण्या यावेळी करण्यात आल्या. ज्येष्ठ गीतकार आणि संगीत दिग्दर्शक रवींद्र जैन यांच्या पार्थिव देहावर आज मुंबईत जुहू इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यापूर्वी त्यांचा पार्थिव देह आजीवन हॉल इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आला होता. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम, ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकर, रणजीत यांच्यासह संगीत आणि सिनेक्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते. रवींद्र जैन यांचं काल मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात निधन झालं. जैन यांनी हिंदीसह मल्याळम, पंजाबी, गुजराती यासह अनेक भाषातल्या गीतांना स्वरसाज चढवला होता. टेनिस. चीन खुल्या टेनिस स्पर्धेत मिश्र दुहेरी गटात आज भारताची सानिया मिर्झा आणि स्वित्झर्लंडची मार्टिना हिंगिस जोडीचा अंतिम सामना चीनी ताइपाईच्या युंग जान चेन आणि हाओ चिंग चेन या जोडीशी होणार आहे. काल झालेल्या उपांत्य सामन्यात सानिया मार्टिना जोडीनं चीनच्या जोडीचा 6-2, 6-3 असा सरळ सेटमध्ये पराभव केला होता. सानिया मार्टिना जोडीनं यावर्षी आतापर्यंत 7 वेळा विजेतेपद पटकावलं आहे. हवामान. पूर्व मध्य अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढली असल्यानं येत्या 24 तासात डहाणू गोवा किनारपट्टीला याचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे ताशी 40 ते 45 किलोमीटर वेगानं वारे वाहणार असल्यानं समुद्रात धोक्याचा तिसऱ्या क्रमांकाचा बावटा लावण्यात आला आहे. या काळात समुद्र खवळलेला राहणार असल्यानं मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असा सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. येत्या 36 तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 34, किमान 26, नागपूर 37 आणि 20, पुणे 32 आणि 22, औरंगाबाद 35 आणि 21, नाशिक 31 आणि 22, कोल्हापूर 31 आणि 22, रत्नागिरी 33 आणि 24, सोलापूर 35 आणि 25 आणि अमरावती कमाल 37, किमान 20 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. महत्त्वाची बोलणी करण्यासाठी राष्ट्रपती प्रणब मुखर्जी जॉर्डनमध्ये दाखल. इस्रायल आणि पॅलेस्टाईनचाही दौरा करणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या भूमिपूजनासाठी पंतप्रधान उद्या मुंबईत. आखाती देशांमधली परिस्थिती सुधारण्यात भारताची भूमिका महत्त्वाची असल्याचं उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. प्रदूषण रोखण्यासाठी नैसर्गिक वायूवर आधारित उद्योग सुरू करण्याची पेट्रोलियम मंत्र्यांची सूचना. ज्येष्ठ गीतकार आणि संगीतकार रवींद्र जैन यांच्या पार्थिव देहावर मुंबईत अंत्यसंस्कार. आणि कोकण किनारपट्टीवर जोरदार वारे वाहण्याची शक्यता, मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.